नमस्कार मित्रांनो, Roshan Mhatre या चॅनलला तुमचं सरचं स्वागत. आणि आज चाललो आम्ही उसाटणे अड्ड्यामध्ये. सगळी गावातली बैलं चाललेत आणि बोलतात का आज फुल एन्जॉय करू. जागर पण पोचल आता. आम्ही मला लेट झाली जायला. सर्जासोबत पालणारे राणा आणि सरपंचासोबत पालणारे भुंगा पाहू शकता. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि तुम्ही आम्हाला असाच सपोर्ट देत राहा. धन्यवाद. आता पोचलेलो उसाटणे अड्ड्यामध्ये आणि पाहू शकता बैल बघू शकता तुम्ही, ट्रेंडिंगला बैल आहेत. तर तुम्ही शिव पण पोचलेला अड्ड्यात आणि शिवचा मालक इथं सोबत आहे, आपले थोडीशी मुलाखत देणार आहे आपल्याला. बाबू, काय कोण पायऱ्याला तुम्हाला?
आज लक्ष आहे.
कुठला लक्ष आहे?
बदलापूर साईडचा कुठला तरी आहे.
आज लक्ष आहे त्यांची गाल्यात पायऱ्याला आणि थोडेच वेळात त्यांचं नियोजन चालू आहे. बैल आले हो, थोडंसं थांबलेत ते. तर त्या दिवस तुम्ही गाडी मारली, कुठली गाडी होती?
ते मिस्टर इंडिया होता.
हां,
नेवालीचा बैल होता.
धन्यवाद धन्यवाद. आज पण तुम्ही चांगलं गुलालात यात. आज पण तुमचा नियोजन टाईट आहे, पायऱ्या पण मस्त आहे. भेटू आपण व्हिडिओमध्ये. आणि आज पण एक आमच्याकडून बेस्ट ऑफ लक तुम्हाला. गाडी विन झालीच पाहिजे, कारण केवले गावचा शिव जर नाव होत असेल तर गावाचं नाव होतं आपले. चांगली गोष्ट आहे. आणि तुमचा तो बुवा समाधान बुवा नाही आली म्हणजे?
त्यांना कॉल आहे ना.
कॉल आहे का? ठीक आहे, त्यांना कॉल आहे, पण ते पण असतात नियोजन करायला. बघलेला मागच्या अड्ड्यात मी. धन्यवाद धन्यवाद. तर अड्ड्यात भेटलेले आपल्याला हरिग्रामची सगळी गँगस्टर लोक भेटलेली आहेत आणि मोनिश पाटील आहे इथं. मोनिश पाटील, आज काय कसं काय नियोजन?
काय नाही, जरा उसाटणावाल्यांचा शेवटचा मैदान त्याचं काही पुकारला. शेवटचा अड्डा बोलू, आपल्या लकी अड्डा आहे. सर्जा जेव्हा आणला तेव्हा पहिली सर्जा याच अड्ड्यामध्ये झाली होती आपल्याला. निले आणि सर्जा पळाला होता, त्याच्यामुळे आज नियोजन केलं. शेवटचा अड्डा बोलू, एक अड्डा आपण करावा, कारण बाहेर गेलो नव्हतो पहिले आपण.
पाहू शकतात कोण आज सर्जासोबत पालणार आहे?
सर्जा आणि राणा पडणार आहे, आपल्या घरचीच गाडी आमची.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. सोन्या आलेला आहे आणि सोन्यासोबत पालणारे जागवार. आणि पोरं इथे मीटिंग चालू आहे, काय कॉम्प्रोमाइज करता पाहू शकताय. आणि मागं कोंड्या दाबतो बघा फोनवर, बघा पाहू शकता कोंड्या फोन दाबतो.
शंकर आता गेला यार. शंकरला टाइम.
अरे बाबा बाबा.
समोरच्या प्रेक्षक सावचित.
नेंगले टिटवी.
ड्रायव्हर मोसरीकर. आता इथे देखील सुंदर गाडी रॉकी
कोण आहे बादल आहे घर पाल्याचा?
कोणाला बिंजोरच्या गुलालाचा मानकरी लक्षाला समोर मोहन शेठ रामनगर दापकेवाडी शिरगाव बदलापूरकर आजच्या मैदानात बिंजोरच्या बोलवतात. शिवा मात्र नारायण.
दिनेश ड्रायव्हर जिंकलेले आहेत.
अर्जुन.
कसला पाला तर बघ, शेटचा बैल आहे ना.
ओव्हरटेक झाली का गाडी तुम्हाला माहिती आहे ना, हरिओम गाण्याचा नाटक करता प्रत्येक आड्यात गुलाल घेऊन जाणार.
म्हणून आम्ही शांत होतो, पुरुष होतो निकाल घेतला. टापने टापने.
हा
गुरुजी तुझं नसीब चालतं का?
तुम्ही बरोबर ना न्यूजिंग गेला रॅलिंग गाडी गेली ती बाई.
अरे तो बरोबर होणार तिथला यांचा.
हा का?
किती सांगा तुला.
हे बघ ड्रायव्हर बघा, गुलाल घेतलेला आहे गपची गप.
बागेश्वर गावाचा.
तुझ्या मित्रांनो पाहू शकता गाडी जिंकलेली आहे हरिग्राम गावची. आणि बोललेलं सकाळूच का जेलेला धमाका करू ना, पण रात्र पडली. आता घरी गेलो धमाका करतील हे. आता काय बोलू शकत ना आम्ही.